MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांचे खूप खूप आभार. तुम्हा सर्वांच्या आशीर्वाद आणि पाठिंब्याने MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलने पस्तीस हजार सबस्क्रायबर्सचा महत्त्वपूर्ण टप्पा पूर्ण केला आहे. मित्रांनो, हे केवळ तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या पाठिंब्यामुळे आणि तुमच्या सहकार्यामुळे शक्य झालेलं आहे. तुमचा हा पाठिंबा, प्रेम, सहकार्य आमच्या सोबत सदैव असंच राहू द्या. महाराष्ट्राच्या राजकारणाचे विविध पैलू आम्ही सातत्याने निर्भीडपणे तुमच्या समोर आणतच राहणार आहोत. तेव्हा आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक देखील करा. चला तर सुरू करूया आजच्या एपिसोडला. थंबनेल वरून तुमच्या लक्षात आलं असेलच की आज आम्ही कोणावर बोलणार आहोत. अगदी करेक्ट, आज आम्ही बोलणार आहोत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर. तुम्हाला प्रश्न पडला असेल की खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्याबद्दल बोलण्यासारखं आता काय उरलंय बरं? पण खूप काही उरलेलं आहे आणि तेच आज आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. अमोल कोल्हे एरवी तर निष्ठावंतपणाचे खूप मोठमोठे ढोल बडवत असतात, मात्र हे स्वतः निष्ठावंत अजिबातच नाहीत. कसे ते थोडक्यात जाणून घ्या ना. अमोल कोल्हे हे अगोदर शिवसेनेचे फायर ब्रँड कार्यकर्ता होते, नेते होते. शिवसेनेच्या प्रत्येक प्रचार सभेमध्ये आपल्या नेहमीच्याच नाटकी शैलीमध्ये भाषण करत लोकांना भावनिक साथ घालण्याचं काम ते तेव्हाही करतच होते. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर यांनी उद्धव ठाकरेंच्या तोंडाला पानं पुसली आणि शरद काकांचा हात धरला, हातावर घड्याळ चढवलं, shirur लोकसभा मतदारसंघातून निवडून आले. राजकारणामध्ये एका पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये जाणं हे काही गैर नाहीये, मात्र असं केल्यानंतर आपण किती निष्ठावंत आहोत किमान असे ढोल तरी कोणी बडवू नये. आणि अमोल कोल्हे नेमकं तेच करतात. यांची निष्ठा किती पातळ आहे ते आता बघूया आपण. अजितदादा पवार यांनी राष्ट्रवादी गट अख्खा फोडला आणि तब्बल चाळीस आमदार घेऊन ते बाहेर पडले. त्यानंतर अजितदादा पवार यांनी आपल्या कार्यकर्त्यांची, आमदारांची, खासदारांची एक बैठक बोलवली होती. त्या बैठकीला अमोल कोल्हे देखील उपस्थित होते. यूट्यूबवर त्या बैठकीचा व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही चेक करू शकता. बरं, नुसतेच उपस्थित होते का? तर नाही, पूर्ण वेळ उपस्थित होते. मात्र दोनच दिवसांनी त्यांनी पलटी मारली आणि पुन्हा काकांच्या गटामध्ये गेले. तेव्हा अमोल कोल्हे असं बोलले की मला माहीतच नव्हतं की मला त्या बैठकीला कशासाठी बोलवलंय. खरं तर मला कल्पनाच नव्हती की अजितदादा वेगळे झाले आहेत म्हणून. किती नौटंकी, किती बालिशपणा. आणि तुम्हाला खरंच जर ही गोष्ट कळत नव्हती किंवा कळत नसेल तर तुम्ही राजकारण करण्याच्या लायकीचेच नाही आहात. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अमोल कोल्हे अजितदादांचा हात सोडून परत शरद काकांकडे कसे गेले? त्यामागे एक खूप खास गोष्ट आहे, तुम्हाला कोणालाही कल्पना नसेल मित्रांनो. मात्र सध्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा खजिनदार हा अमोल कोल्हे आहे. शरद पवार गटाची सगळी आर्थिक सूत्र अमोल कोल्हे चालवत आहेत. शरद पवार गटाचा पैसा कुठे आणि कसा वापरायचा हे अमोल कोल्हे ठरवतायत. अजित पवारांचा हात झटकून परत काकांकडे यावं म्हणून ही त्यांना बक्षिसी देण्यात आलेली आहे. शरद पवार गटामध्ये जर तुमचे काही कॉन्टॅक्ट्स असतील तर तुम्ही ही माहिती सहज मिळवू शकता आणि गटातले लोकच तुम्हाला सांगतील की नाही हो, सध्या आहे ना सुप्रिया ताईंपेक्षाही अमोल कोल्हे यांच्याच हातात सगळं काही आहे. सुप्रिया सुळे किंवा शरद पवार यांच्याकडे जर एखादा खासदार, आमदार किंवा साधा कार्यकर्ता जरी गेला एखाद्या कामासाठी किंवा आर्थिक गोष्टींची तजवीज करण्यासाठी तर हे दोघेही लगेच अमोल कोल्हे यांच्याकडे बोट दाखवतात आणि त्या व्यक्तीला अमोल कोल्हेला भेटायला लावतात. निवडणूक प्रचाराची सगळी आर्थिक धुरा अमोल कोल्हे यांच्याच हातात आहे. आता कळलं हे कसं काय घडलं ते? शरद पवार यांच्यापासून वेगळं होण्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आर्थिक व्यवहार अजितदादा पवार स्वतः बघत होते. मात्र शरद पवार यांच्यापासून वेगळं झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सगळे आर्थिक व्यवहार अमोल कोल्हेंकडे आले. आता परत तुम्हाला हा प्रश्न पडू शकतो की इतकी मोठी जबाबदारी शरद पवार यांनी अमोल कोल्हे यांच्यावर कशी काय सोपवली असेल? तर त्याचं उत्तर अगदी साधं, सोपं आणि सरळ आहे. शरद पवार यांची ही जुनी स्टाईल आहे. ते कुठलाही आर्थिक व्यवहार स्वतःच्या अंगावर कधीच घेत नाहीत. ते अंगाला माती लावून घेत नाहीत. त्यामुळे कुठल्याही भ्रष्टाचारामध्ये त्यांना थेट पकडणं कोणालाही शक्य होत नाही. शिवाय जेव्हा अशी वेळ येते तेव्हा शरद पवार एखाद्याचा बळी निश्चितच देतात. उदाहरणं कमी नाही आहेत. छगन भुजबळांचा बळी यांनीच दिला होता, अनिल देशमुखांचा बळी यांनीच दिला होता, नवाब मलिकांचा बळी यांनीच दिला होता. कधी कधी तर शंका येते की सुप्रिया सुळे यांचं राजकीय वजन कमी होऊ नये आणि रोहित पवार यांचं राजकीय वजन जास्त वाढू नये म्हणून बारामती ॲग्रोचा घोटाळा शरद पवार यांच्या सांगण्यावरूनच तर उघड झाला नाही ना? शंका घ्यायला वाव आहे बरं का मित्रांनो, कारण अजितदादा पवार यांच्या मुलाबद्दल शरद पवार काय बोलले होते हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. राजकारणामध्ये धोका देणं, पाठीत खंजीर खुपसणं ही सगळी लक्षणे कोणाची आहेत हे सगळ्या महाराष्ट्राला नीट माहिती आहे. तेव्हा मित्रांनो, उद्या चालून जर काही गडबड झाली तर अमोल कोल्हे यांचा बळी द्यायला सुद्धा शरद पवार मागे पुढे बघणार नाहीत, हे काही नव्यानं सांगण्याची गरजच नाही. आणि आर्थिक घोटाळे कसे करायचे हे पवारां इतकं निष्णातपणे कोणाला माहीत असेल बरं? असो, आजचा व्हिडिओ शरद पवार यांच्या घोटाळ्यांवर अजिबातच नाहीये, तर आजचा व्हिडिओ आहे अमोल कोल्हेवर. आपण पुन्हा अमोल कोल्हे या विषयावर परत येऊया. तर अशा प्रकारे सध्या अमोल कोल्हे शरद पवार यांची पालखी वाहत आहेत. स्वतः खासदार असताना पाच वर्षांमध्ये यांना केंद्र शासनातर्फे जो निधी दिला जातो आपल्या मतदारसंघात काम करण्यासाठी, त्यातला ऐंशी टक्के निधी अमोल कोल्हे यांच्या नाकर्तेपणामुळे शासनाकडे जमा झाला. एक प्रकारे ती खूप चांगली गोष्ट झाली की तो पैसा परत केंद्र सरकारच्या तिजोरीमध्ये जमा झाला, नाहीतर या लोकांनी त्यावर सुद्धा डल्ला मारला असता आणि ते पैसे सुद्धा गिळंकृत केले असते. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना की हे ऐंशी टक्के पैसे परत का गेले असावेत, का जाऊ दिले असावेत अमोल कोल्हे यांनी? त्याचं कारण खूप सरळ आहे मित्रांनो. ज्या कामांमधून आपल्याला टक्केवारी मिळते ना त्याच कामांची टेंडर ही लोकं काढतात आणि तीच कामं आपल्या मतदारसंघात ही लोकं करतात. ज्या कामांमध्ये यांना टक्केवारी भेटत नाही ती कामं हे करतच नाहीत, त्यामुळे तो निधी तसाच पडून राहतो आणि तो निधी परत जातो. बरं, हा जो निधी आहे हा काही यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेला नसतो, तर यांना मतदारसंघामध्ये जे काम करायचं आहे त्याचं टेंडर काढावं लागतं, त्याची माहिती वित्त मंत्रालयाला द्यावी लागते, त्याची एक अख्खी प्रोसेस होते आणि मग ते पैसे त्या टेंडर ज्याच्या नावावर निघालेलं आहे ना त्याला मिळतात आणि मग तो टेंडरवाला त्या पैशातून यांचा हिस्सा यांना परत करत असतो. अशी बरीच कामं आहेत ज्यातून ह्यांना पैसे खाता येत नाहीत, त्याच्यामुळे हे लोक काम करत नाहीत आणि ते पैसे केंद्र सरकारकडे जमा होतात. एक प्रकारे ती चांगलीच गोष्ट आहे, कारण हा जो काही निधी या खासदारांना आमदारांना मिळतो तो तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कष्टकरू लोकांच्या टॅक्सच्या पैशातून मिळत असतो आणि आपल्या टॅक्सच्या पैशांवर ही लोक मजा मारतात. त्यामुळे हा निधी जर परत केंद्र सरकारकडे गेला तर ते बरंच झालं, आपल्या टॅक्सचे पैसे वाचले. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्हाला अमोल कोल्हे यांना काही प्रश्न विचारायचे आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की अमोल कोल्हे यांनी एका मराठी वाहिनीवर स्वराज्य रक्षक संभाजी महाराज या टायटलची एक मालिका केली. त्या मालिकेमध्ये स्वतः शंभूराजेंची भूमिका सुद्धा केली. मात्र या मालिकेचा शेवट यांनी अजिबातच दाखवला नाही. अर्धवट सोडून हे पळून गेले का? कारण मालिकेचा शेवट जर दाखवला असता तर आपल्या शंभूराजांचे जे हाल त्या लांड्यांनी केले ना ते पुन्हा एकदा अवघ्या जगासमोर आलं असतं. कदाचित म्हणूनच शरद पवार यांच्या आदेशावरून अमोल कोल्हेंनी आपल्या या मालिकेचा शेवट दाखवला नाही. का? कारण मुस्लिम मतदार नाराज होतील. इतकं तर यांचं प्रेम आहे हो धर्मावर, शंभूराजेंवर, आपल्या इतिहासावर. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? शरद पवार यांच्या आदेशावरूनच तो शेवट दाखवण्यात आलेला नव्हता अशी तुमची सुद्धा खात्री आहे का? जर असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. कोल्हे साहेब, या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या बरं का, कारण अनाजी पंत या कॅरेक्टरवर तुम्ही वर्षभर विनाकारण ती मालिका खेचत राहिलात. मात्र जी महत्वाची गोष्ट दाखवायची होती की शंभूराजेंचा जो झालेला छळ होता तोच तुम्ही दाखवला नाही. का दाखवला नाही? आम्हाला याचं उत्तर हवंय. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा या प्रश्नाचं उत्तर अमोल कोल्हेंकडून हवं असेल कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, अमोल कोल्हेंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे मित्रांनो. आता अमोल कोल्हे यांच्यासाठी पुढचा प्रश्न. शरद पवार यांचं म्हणणं असं होतं की छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही. पुढे शरद पवार असं म्हणतात की रामायण आणि महाभारताची या देशाला अजिबातच गरज नाहीये. अमोल कोल्हे, तुम्ही या दोन गोष्टींवरून शरद पवार यांना जाब विचारणार आहात का?
कारण आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे जाणते राजेच होत आहेत आणि राहणार. शरद पवारांसारख्या माणिकचंद खाऊन तोंडाला कॅन्सर झालेल्या माणसांना काहीही बोललं तरी आम्हाला फरक पडत नाही. आम्ही आमच्या दैवताला जाणता राजा म्हणणारच. रामायण महाभारतातल्या गोष्टी सांगूनच जिजाऊ मा साहेबांनी छत्रपती शिवरायांना घडवलेलं आहे, त्यांच्यावर संस्कार केलेले आहेत. इतिहासामध्ये याचे अनेक दाखले देखील आहेत. मग शरद पवार असं का म्हणतात की महाभारताची आणि रामायणाची या देशाला गरज नाही म्हणून? ओ कोल्हे, टकटक तुमच्या दरवाजावर टकटक बर का. एकदा हा प्रश्न तुमच्या त्या आधारवडाला नक्की विचारा बर का. आणि आधारवड यावर जे काही उत्तर देतील ना ते सुद्धा जाहीरपणे पूर्ण जनतेला सांगा. तर हे होते आमच्यातर्फे अमोल कोल्हे यांच्यासाठीचे काही प्रश्न. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर आणखी काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही आम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा जास्तीत जास्त लाईक करा, शेअर देखील करा. अजूनही जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.